Smart Ahmednagar News.
सांगलीचे प्रसिद्ध लेखक, सामाजिक कार्यकर्ते हिंदरत्न दीपक लोंढे यांना मानद डॉक्टरेट पदवी जाहीर. सांगली, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध कवी, लेखक, सामाजिक कार्यकर्ते हिंदरत्न दीपक लोंढे यांच्या साहित्य सेवा आणि समाजसेवा कार्याची दखल घेऊन टोकियो युनिव्हर्सिटी जपान व भारत ह्युमन राईट फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने आणि नॅशनल व्होकेशनल युनिव्हर्सिटी यांच्या वतीने हिंदरत्न दीपक लोंढे यांना सर्वोच्च मानाची मानद डॉक्टरेट पदवी जाहीर करण्यात आली आहे. हिंदरत्न दीपक लोंढे हे दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सांगली, महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाजसेविका पत्नी शारदा लोंढे यांच्या सहकार्याने मानव समाजातील दीनदुबळे, बेघर, निराधार वृद्ध मायबाप यांची मनोभावे सेवा शुश्रूषा करण्याच्या मुख्य उद्देशाने सांगली जिल्ह्यातील मिरज येथील दाम्पत्य शारदा वृद्ध सेवाश्रम या नावाने वृद्धाश्रम चालवतात. शैक्षणिक, वैद्यकीय आणि आपत्कालीन मदतीसाठी नेहमीच धावून जाणारे लोंढे दाम्पत्य यांनी आपल्या समाजसेवा कार्याचा समाजापुढे एक वेगळाच आदर्श ठेवला आहे. आज अखेर त्यांना राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी नाशिक येथे सदर पदवी प्रदान सोहळ्यास उपस्थित नामवंत मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते अलौकिक, अतुलनीय अशी मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. गेली 23 वर्षे माझी सहचारिणी अनाथांची माई शारदा लोंढे हिच्या सहकार्याने मी केलेल्या पवित्र समाजसेवा कार्याची टोकियो युनिव्हर्सिटी जपान आणि भारत ह्युमन राईट फाउंडेशन भारत यांनी दखल घेतली. खऱ्या अर्थाने आज आम्हा उभयतांच्या निस्वार्थ सेवा कार्याचे मोठे सार्थक झाले. आपल्या मातृभूमीतील सर्वच राष्ट्रसंत, राष्ट्रपुरुष, देशवासी, नातेवाईक, मित्रमंडळी, हितचिंतक व ज्यांची मी निस्वार्थीपणे मनोभावे अहोरात्र सेवा शुश्रूषा करतोय, अशा माझ्या सर्व निराधार, बेघर, अनाथ, वंचित आणि उपेक्षित वृद्ध मायबाप आणि लेकरांना मी माझ्या अंतःकरणापासून धन्यवाद देतो, कारण ही अति महान पदवी मला आपल्या सर्वांची खंबीर साथ, पाठबळ, आधार, अनमोल मार्गदर्शन आणि शुभ आशीर्वादामुळेच मिळाली आहे. संपूर्ण देशवासियांच्यासह विशेषतः माझी जन्मदाती कष्टाळू आई श्रीमती भागीरथी लोंढे, खऱ्या अर्थाने मला जगणं शिकवणारी माझी आजी कै गंगूबाई थोरात अक्का आणि जिने मला निस्वार्थ समाजसेवा शिकवली ती माझी सहचारिणी अर्थात अनाथांची माई शारदा लोंढे यांना ही मानद डॉक्टरेट पदवी समर्पित करीत आहे, असे हिंदरत्न दीपक लोंढे यांनी आपले मत व्यक्त केले आहे. कराड प्रतिनिधी विजया माने.